दिव्यात राहणारा रितेश हरेश जाधव हा युवक विना तिकीट रेल्वेनं मुंबईला जात असताना त्याला वडाळा स्टेशन येथे तिकीट तपासणीकानं पकडलं. जाधव याला तिकीट तपासणिकांनी दंड भरायला सांगितलं, परंतु जाधव हा दंड भरण्यास तयार असताना संबंधित तिकीट तपासणिकांनी त्याला स्वतःच्या वैयक्तिक मोबाईल स्कॅनर देऊन त्याच्यावरती पैसे ट्रान्सफर करायला सांगितलं. परंतु जाधव यानं टीसीच्या वैयक्तिक स्कॅनरवर पैसे ट्रान्सफर करण्यास नकार दिल्यानं त्याचा राग मनात धरून टीसीनं जाधव याला अमानुषपणे मारहाण केल्याचा आरोप केलाय. या संदर्भात दिवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर संघटक रोहिदास मुंडे यांनी डिव्हिजनल रेल्वे मॅनेजर MUMBAI यांना एक्सपोस्ट करून संबंधित टीसीवर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
रितेश हरीश जाधव हा दिवा येथे दलवीनगर येथे राहतो. तो आज मुंबईला वडाला येथे ट्रेनने प्रवास करत होता, परंतु त्याने विदाऊट तिकीट तो रेल्वेचा प्रवास करत असताना त्याला वडाला येथे टीसीने पकडलंय. पकडल्यानंतर त्यांनी सांगितलं तिकीट नाही, मी फाईन भरायला तयार आहे, परंतु त्या टी सीने रेल्वेचा स्कॅनर न देता त्याचा पर्सनल स्कॅनरवर त्याला पैसे ट्रान्सफर करायला सांगत होतो. या गोष्टीला त्यांनी विरोध केला की मी ठीक आहे, माझी चुकी झाली, विदाऊट तिकीट आलोय, मी फाईन भरायला तयार आहे, परंतु मला रेल्वेचा स्कॅनर हवा, मी फाईन भरतो. असं वादावाद करत असताना नंतर अखेरीस टी सीने रेल्वेचा स्कॅनर दिला, त्यांनी फाईन भरली, पावती घेतली. ती पावती घेतल्यानंतर त्याला अमानुषपणे त्या टी सीने मारहाण केलेली आहे आणि आताही त्याला ते तिथे टी सीच्या रूममध्ये ठेवून त्याला मारहाण करतोय आणि त्याच्यावर सांगतोय की तो शि-, शिवीगाल करत होता म्हणून त्याच्यावर खोटे नाटे आरोप चालू आहेत. आत्ताही तो टी सीने त्याला त्यांच्या रूममध्ये ठेवलाय, त्याला मारहाण करतोय. तरी अशा टी सीवर रेल्वे प्रशासनाने तात्काळ कारवाई करून त्याच्यावर निलंबन करावे अशी आम्ही मागणी करतो.